मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जर तीन दिवसाचं व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान करायचं असेल तर ते ते कसं करावं, नियम अटी काय आहे या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माझ्या नित्यसेवेमध्ये आणि लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये आवर्जून भगवान विष्णूंचा उल्लेख असतो आणि त्याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्रम नव्वद टक्के महिला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करत आहात आणि त्यांना खूप चांगला अनुभव आला आहे. जन्म द्यायचं काम ब्रह्मदेवाने करायचं केलं आहे, आपलं पालन करायचं काम हे भगवान विष्णूचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे भगवान शंकरांकडे आहे. बघा आता व्यंकटेश स्तोत्रमचं हे जे तुम्ही पठण करत आहात किंवा ते तुम्हाला करायचं आहे ते कसं करायचं, रात्री बारालाच करायचं का, दिवसभरात चालणार नाही का? तीन दिवसाचं अनुष्ठान जर तुम्हाला करायचं असेल, तीन दिवस, एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस ह्या पद्धतीने अनुष्ठान करायचं असतं. लक्षात घ्या, तीन दिवस, एकवीस दिवस आणि एक्केचाळीस दिवस अनुष्ठान करायचं असतं. मला सांगा, व्यंकटेश या शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगते. व्यंकटेश मराठीत अर्थ आहे दुःख निवारण करणारा, आपले दोष कमी करणारा, आपल्या अडचणी कमी करणारा. आणि व्यंकटेश तर ही एक एक ना आंध्र प्रदेशामधली एक टेकडी आहे आणि अर्थात भगवान विष्णूंचं सुद्धा व्यंकटेश हे नाव आहे. जे विष्णू सहस्रनामावली पठण करतात त्या एक हजार नावामध्ये व्यंकटेश हे भगवान विष्णूंचं एक नाव आहे. व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ज्या ज्या घरात होते अगदी रोज नित्य नियमाने एक वेळा पठण केलं जा जातं त्या घरात माता लक्ष्मीची कृपा अखंड असते, यात काही शंका नाही. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे अनुष्ठान कसं करावं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आता हे का करावं हा लय मोठा प्रश्न पडतो, का बरं करावं, कशासाठी करावं? तर तुम्हाला मी माझं वैयक्तिक सांगते. तीन दिवस, आता कोणी तीन दिवसात केला आहे त्यांना अनुभव आला आहे, कोणी अकरा दिवस केला आहे, कोणी एकवीस दिवस केला आहे, कोणी एक्केचाळीस दिवस केला आहे. जेवढी जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढं जास्त तुम्ही करावं, पण सुरुवातीला तीन दिवसाचं अनुष्ठान करावं. मनात श्रद्धा असेल, विश्वास असेल तर आवर्जून करावं. मनात शंका कुशंका असेल तर कुठली सेवा करू नये. आता हे तीन दिवसाचं अनुष्ठान केल्यावर मग एकवीस दिवसाचं करायचं नाही का, एक्केचाळीस दिवसाचं करायचं नाही का? तर मी माझं वैयक्तिक सांगायला गेलं तर मी तुम्हाला सांगेल एकवीस दिवसाचं अनुष्ठान करून बघा. कसं असतं ना, आपण एवढंसं खाल्लं, आता मला खूप भूक लागलेली आहे आणि जर मी एकच चपाती खाल्ली तर माझं पोट भरेल का? नाही ना. जेव्हा मी चांगलं भूक म्हणजे मी जेव्हा पोट भरून जेवेल तेव्हा माझं पोट भरेल. थोडक्यात काय, तीन दिवसाची तुम्ही सेवा करत आहात, खूप चांगली गोष्ट आहे, पण एकवीस दिवसाची जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. पण बऱ्याच महिलांचं असं होतं ना की ते तर ना बऱ्याच महिलांचं असं असतं ना की रात्रीची सेवा करायला त्या खूप जास्त घाबरतात. व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायला मनात खूप त्यांची भीती आहे की नाही असं होईल का तसं होईल का. सगळ्यात आधी शंका कुशंका आणि भीती बाहेर काढा आणि सेवेला लागा, अनुभव येईल. आणि याच्यात अनुभव येतोच, एकवीस दिवसाच्या मध्ये सुद्धा येतो आणि तीन दिवसामध्ये सुद्धा येतो. पण मी वैयक्तिक एकवीस दिवसाची सेवा केली होती, तीन दिवसाची सेवा करण्याचा अजूनही योग आलेला नाही, कारण लहान बाळ असल्यामुळे त्या सेवा म्हणजे ते तेवढं शक्य नाही होत. म्हणून अडचण असेल तर ह्या सेवेला बसूच नका, कारण संकल्प सुटला तर आपलं सेवा पूर्ण होत नाही. आता नियम अटी सांगते, म्हणजे आता स्व स्वतःचं घर व्हावं, कर्जबाजारीपणा आहे, अगदी लग्न जमावं, संतान प्राप्ती असेल तरी सुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता. तुमच्या मनातल्या ज्या काही सांसारिक अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या म्हणून तुम्ही अनुष्ठान करू शकता. तुम्ही भगवान विष्णूंची ही तीन दिवसाची सेवा करू शकता. याचे अनुभव खूप सुंदर आहे. खूप तो जो अनुभव घेईल ना ह्या सेवेचा, बस त्यालाच त्याचा आहे. आता मी तुम्हाला कितीही सांगितलं तरी जोपर्यंत तुम्ही ती सेवा करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणारच नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला नियम सांगते. तीन दिवस कडकडीत ब्रह्मचर्य पाळायची, कोणाच्या घरचं खायचं नाही, घरातही मांसाहार होणार नाही, तीन दिवस तुमच्या घरात मांसाहार होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला परान्न, बिस्किट, चॉकलेट हे खायचं नाही. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, वरण भात भाजी चपाती सगळं खाऊ शकता, पण तुम्हाला बाहेरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, हॉटेलचं इकडचं तिकडचं नाही खायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. बस हे तुम्हाला तीन दिवस करायचं आहे. तीन दिवस लगातार ती तुम्हाला सेवा करायची असते. आता ही सेवा कर करताना पहिल्या दिवशी, शेवटच्या दिवशी किंवा मध्ये अमावस्या येणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे मग ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आठवड्यातून कधीही तुम्हाला जेव्हा शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. काय होतं ना, शनिवार रविवार सुट्टी असते ना, मग तुम्ही शुक्रवारी बसू शकता. शुक्रवार, शनिवार, रविवार या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा कोणीही करू शकतं. रात्री बाराला सेवा करायची असते. बऱ्याच वेळा नव्वद टक्के असं असतं ना, सांगते की झोप लागते. म्हणजे कधी कधी तर देव इतकी परीक्षा घेतो ना आपली की कधी नव्हे ते आपण बारा साडेबाराला झोपणार आहे आपण त्या दिवशी. तर रात्री बाराला या सेवेला सुरुवात करायची असते. तीन दिवस सेवा सुरू करण्याच्या आधी प्रथम दिनी पहिल्या दिवशी तुम्ही साडे अकरा बाराला बाराच्या दरम्यान म्हणजे साडे अकरा पावणे बारापर्यंत आंघोळ करायची. तीन दिवस आंघोळ केल्यावरच ही सेवा करायची. सेवा करताना कुठलंही काळं घालायचं नाही आहे. अर्थात महिलांनी साडी घालून सेवा केली तरी हरकत नाही, किंवा ड्रेस घालणार असेल तर व्यवस्थित कपडे असावे, कुंकू असावं, बांगड्या असाव्या. जर तुम्ही सवाष्णी असाल तर तुम्ही मंगळसूत्र वगैरे व्यवस्थित तुमचे तुमचे जे काही अलंकार आहे ते परिधान करून सेवा करावी. कुठलंही काळं वस्त्र घालायचं नाहीये. पुरुषांनी सुद्धा काळं वस्त्र घालायचं नाही. तुम्ही जानवं घालून सेवा केली अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर व्यवस्थित स्वच्छ धुतलेले कपडे घालून तुम्हाला बसायचं आहे. मांडणी करायची आहे. तीन दिवस मांडणी हलवायची नाही.
पूर्वेला तोंड करून किंवा पश्चिमेला तोंड करून तुम्हाला मांडणी करायची आहे. भगवान वि-, विष्णूंचा फोटो असावा, बालाजींचा फोटो असेल तरी चालेल. तुमच्याकडे जर तो फोटो नसेल तर अगदी बाळकृष्णाची मूर्ती ठेवू शकता किंवा तुम्ही विठ्ठलाची मूर्ती ठेवू शकता, तुमची इच्छा. पण बालाजी भगवानची फोटो मूर्ती असेल तर अतिशय उत्तम. ते ठेवायचं आहे एका व्यवस्थित टेबलावर किंवा तर एका चौरंगावर किंवा टेब टेबलावर तुम्हाला एका चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला मांडणी करायची आहे. त्याच्यावर मांडणी केल्यावर तुम्ही लाल किंवा निळं किंवा ना पिवळं वस्त्र अंथरा, त्याच्यावर फोटो ठेवा. फोटो ठेवल्यावर बाकी काहीच ठेवलं नाही तरी चालेल. आता ही तुम्हाला मांडणी सांगितली, पावणे बारा वाजता पहिल्या दिवशी संकल्प करायचा असतो. पावणे बारा वाजता तुम्ही संकल्प करा. संकल्प करताना अखंड हा शब्द वापरायचा. आता संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे, तरी पण मी ओरली सांगते. आपल्या आपल्या ना उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अक्षता टाकायचा, फूल घ्यायचं, हळद कुंकू टाकायचं, त्याच्यावर टाकायचं आणि आपला संकल्प सांगायचा की मी ह्या ह्या कारणासाठी व्यंकटेश स्तोत्रमची तीन दिव तीन दिवसाची अखंड सेवा करत आहे. अखंड म्हणजे कुठेही थांबायचं नाही, मग गावाला जाणार आहे, इकडं जाणार आहे असं नाही. ही सेवा कंटिन्यू लगातार तुम्हाला तीन दिवस करायची असते, तर हे तीन दिवसच करायची असते. मग आज नाही जमलं आणि मासिक धर्म आला, मासिक धर्म येऊन गेल्यावर तीन दिवस ही सेवा करा किंवा येण्याआधी करा. चुकून मासिक धर्म आला, आपल्याला आपल्या तारखा माहिती असतात, त्या पद्धतीने तुम्ही सेवेला लागू शकता, सेवा तुम्ही करू शकता. आता हे सगळं झाल्यावर खडी साखरेचा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता, पाणी वगैरे ठेवू शकता. तुमचा संकल्प वगैरे करून झाला की सेवेला लागा. शार्प बारा वाजता तुम्हाला सेवा आल्या सेवेला लागायचा. आता व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये पण आहे, व्यंकटेश स्तोत्रम प्राकृतमध्ये पण आहे. संस्कृतमध्ये व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा संकर्षण आणि अनिरुद्धच शेषाद्रिवतिरेवच हे आहे संस्कृतमध्ये. ओम नमोजी हे रंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीत असे, हे मराठीत आहे. तुम्हाला संस्कृतमध्ये वाचायचं संस्कृतमध्ये वाचा, मराठीत वाचायचं मराठीत वाचा. संस्कृतमध्ये छोटं आहे, अगदी पंधरा ओव्यांचं आहे, प्राकृतमध्ये एकशे आठ ओव्यांचं आहे. म्हणून संस्कृतमध्ये तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही वाचू शकता. संस्कृतमध्ये वाचणार असेल तर आता हे किती वेळा वाचायचं, तर तुम्हाला एकवीस वेळा वाचायचं. एकवीस वेळा वाचल्यावर एक मंडल होतं, लक्षात घ्या. एकवीस वेळा पठण केल्यावर एक मंडल होतं. आणि प्राकृतमध्ये जरी केलं तरी एकवीस वेळा केल्यावर एक मंडल होतं. असं तुम्हाला एक मंडल करायचं आहे, म्हणजेच किती एकवीस वेळा वाटा वाचायचं आहे. संस्कृतमध्ये वाचताना सुरुवातीच्या वीस ओव्या लक्षात घ्या, सुरुवातीच्या वीस वेळा जेव्हा तुम्ही पठण करणार तेव्हा एक ते आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं असतं आणि शेवटच्या वेळेस संपूर्ण तुम्हाला वाचायचं आहे संस्कृतमध्ये. प्राकृतमध्ये वाचणार असेल तर सुरुवातीला एक ते ऐंशी ओव्यापर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. ऐंशी, आठ आणि शून्य ऐंशी.
तर सुरुवातीला एक ते ऐंशी ओव्यांपर्यंत एकवीस वेळा वाचायचं असं वीस, आणि शेवटच्या वेळी सगळी फलश्रुती सहित वाचायचं आहे. प्रा संस्कृतमधली फलश्रुती नवव्या ओवीपासून आहे, प्राकृतमधली फलश्रुती एक्क्याऐंशीव्या ओवीपासून आहे. ते तुम्हाला वाच मग तुम्ही ठरवा. म्हणून संस्कृत छान आहे आणि सोपं आहे आणि संस्कृत जास्त प्रभावी आहे प्राकृतपेक्षा असं म्हटलं गेलं आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा आणि संस्कृतमध्ये तुम्हाला टाईम पण कमी लागेल. आता किती वाचायचं हे तुम्हाला समजलं. देवाकडे बसून लगातार वाचायचं, लगातार. आता पहिल्या दिवशी जर समजा छान वाचन झालं तुमचं, दुसऱ्या दिवशी आलं तुम्हाला आळस, लागली तुम्हाला झोप, तर संकल्प सुटला, परत नव्याने सुरुवात करायची. किंवा पहिल्या दोन दिवस वाचून झालं, तिसऱ्या दिवशी तुम्हाला झोप लागणार. आणि ही व्यंकटेश भगवान आपली परीक्षा बघत असतात. कधी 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 झोप नाही आपल्याला, आपण नऊला झोपून जातो आणि आपण असं असं म्हणतो की चला आता मी नऊला झोपलोय आणि मग ना अकरा वाजता उठतो आणि मग आंघोळ करतो आणि मग वाचतो. असं होत नाही, आपण झोपूनच जातो. मग मग डायरेक्ट सकाळी नऊलाच आपल्याला जा जाग येते. आता बऱ्याच महिलांचे प्रश्न केले की ताई आम्ही बाराला उठणार आहोत, आता बाळ असेल तर सेवा करूच नका, आजारपण असेल, दुःख असेल, आता खाली बसूनच सेवा करायची का? बघा, तुम्हाला जर बसायचा त्रास असेल, अडचण असेल तर मांडणी समोर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा सेवा करू शकता. पण मी नऊला झोपू का आणि दहाला झोपू का आणि मग बाराला उठून वाचू का? तुमच्याकडनं ते होईल का? तीन दिवस तुम्हाला तो एक त्याग करायचा आहे. कारण बऱ्याच वेळा असंच घडतं की झोप लागते आणि उठू उठू मग ती वेल वाजतीच आणि आपल्याला झोप लागतीच आणि काहीच अर्थ होत नाही. मग बारा वाजून जातं, मग साडेबाराला जाग आली, मग साडेबाराला सेवा करू का? नाही, ती सेवा बारालाच करायची असते. म्हणून साडे अकरालाच आंघोळ वगैरे करून, साडे अकरा साडे अकरा आंघोळ करून पावणे बारापर्यंत दिवा वगैरे प्रज्वलित करून अखंड दिवा तीन दिवस पेटवला तरी चालेल, शक्य असेल तर खूप छान, नाही शक्य होतं साधा दिवा जेव्हा तुम्ही सेवा करत असाल तेव्हा तुम्हाला तो प्रज्वलित करायचा असतो, असा त्याचा नियम आहे. रात्रीच सेवा करायची, रात्री नाही गेली तर चालेल का, असे कुठलेच प्रश्न विचारू नका. या सेवेचा ते नियम आहे, ते आपल्याला पाळायचे असतात. आता हे तीन दिवस वाचून झाल्यावर उद्यापन अर्थात तिसऱ्याच दिवशी करायचं असतं. फलश्रुती रोज वाचायची, एकवीस ओव्या एकवीस वेळा तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. एक दोन तीन दिवस दररोज तुम्हाला एकवीस वेळा पठण करायचं असतं. शेवटच्या दिवशी उद्यापन करायचं असतं. उद्यापन दानाला खूप जास्त महत्त्व आहे. उद्यापन सुद्धा तुम्हाला रात्रीच करायचं असतं, काही नाही उद्यापनाला. अगदी पिवळी खिचडी ज्याला म्हणतो आपण, पिवळी खिचडी, कांदा लसूण विरहित पिवळी खिचडी भगवाजी भगवान बालाजींना तुम्हाला अर्पण करायचे आहे. नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य रात्री बारालाच दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवा आणि नंतर पठण करा, हरकत नाही. तीन दिवस लगातार सेवा करायची असते, तीन दिवस तर त्याच वेळात नैवेद्य दाखवला तरी हरकत नाही, म्हणजे त्याच वेळात नैवेद्य खाल्ला, वाचून झाल्यावर खाल्ला तरी हरकत नाही, किंवा नंतर खाल्ला किंवा दुसऱ्या दिवशी खाल्ला तरी हरकत नाही. जेव्हा तुम्ही सेवा करत आहात तेव्हा बाकीचे झोपले तर चालेल का? हो, त्यांना झोपू द्या मांडणी, तुम्ही कुठे पण करू शकता, बेडरूम, देवघर, किचन. पण बेडरूममध्ये करणार असेल तर तेवढं पावित्र्य राखणं महत्त्वाचं आहे आणि तेवढं तुम्ही राखाल सुद्धा. तर मांडणी तुम्हाला तीन दिवस हलवायची नाहीये. छोटासा ग्रंथ असतो, आता व्यंकटेश स्तोत्र कुठं मिळेल इथूनच सुरुवात असते.
तर व्यंकटेश स्तोत्रमचं कुठे पण पुस्तक नाही आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्रम आहे. प्राकृतमध्ये असेल तर कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पुस्तक मिळून जाईल. ताई मोबाईलमध्ये पाहून वाचू का? हरकत नाही, पण मोबाईलमध्ये काढताना आहे ना मग हा मेसेज येतो आणि तो मेसेज येतो, आपलं लक्ष विचलित होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. भगवान विष्णूंची ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. या तीन दिवसामध्ये तुम्हाला सुंदर अनुभव येणार, तुम्हाला अनुभव येणार. ज्या पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करताना खूप अडचण येते, ताई जांभळ्या येत आहे, चिडचिड होतीये, काम नाही होते, असं नाही होते, त्याच पद्धतीने हे सुद्धा पारायण करताना अडचणी होतात. कारण आपले दो दोषच इतके आहेत, तुमच्यापासून माझ्यापर्यंत खूप दोष आहे की आपल्याकडनं त्या सेवा पूर्ण होऊनच घेत नाही, त्या सेवा आपल्याकडनं होतच नाही. मग अशा वेळेस मा वाईट विचार आले त्या विचारांशी गप्पा टप्पा मारायच्या नाही, आळस आली त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तुमच्या वाचनाकडे तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. आता अनुभव काय होतो ते तुम्हाला सांग सांगते. कधी कधी भगवान विष्णूंची सावली दिसते, कधी कधी असा म्हणजे सांगताना भीती वाटते, कधी कधी असं भीती नाही वाटत, तो अनुभव खूप छान असतो, तो प्रत्येकाला येतोच. की कधी कधी असं होतं ना की कानामध्ये काहीतरी गुणगुणतंय, कधी कधी आपल्या कानात समुद्राचा आवाज येतो, लाटांचा आवाज येतो, कधी कधी एक सावली येते, कधी कधी भास येतो, कधी कधी एकदम जोरात दारं खिडक्या वाजतात, म्हणजे आपण लगेच घाबरतो. नाही घाबरायचं, तुम्ही जेव्हा ती सेवा करत असता तेव्हा साक्षात बालाजी भगवान तुमची सेवा ऐकत असता. इतकी सुंदर सेवा आहे ती आणि ती आवर्जून करावी. खूप काही मिळावं, मग घरात बसून मी सेवा करणार आणि माझं कर्ज नील व्हावं याच्यासाठी तर करूच नका. या सेवेचा फक्त अनुभव घेऊन बघा. आणि जो तीन दिवसाची ही सेवा करतो ना तो नंतर एक्केचाळीस दिवस, एकवीस दिवस ही सेवा करतोच. आता मी ते ती नंतरची सेवा ती कशी करायची ते तुम्हाला सांगेल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून ताई मी हे पारायण करत आहे, मी हे करत आहे, मग मी सेवा करू शकता? हो, तुम्ही करू शकता. तुम्ही कुठलीही सेवा करत असाल तरी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. खूप सुंदर ही सेवा आहे आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर असतेच. ते तुम्ही केलेलं बघा. कधी कधी आता खूप जवळच्या ताई आहेत, त्यांनी मला आत्ता सांगितलं की ताई व्यंकटेश व्यंकटेश स्तोत्राची सेवा चालू असताना पायाला इतक्या गुदगुल्या होत होत्या म्हणे माझ्या, की मलाच काही कळत नव्हतं आणि माझ्याबरोबर बसणाऱ्या बाईला सुद्धा गुदगुल्या होत होत्या की अचानक आमच्या पायाला गुदगुल्या होत होत्या. तर हे एक असतं की तो म्हणतो ना आपण की सेवा असते ती बऱ्याच वेळा असं होतं ना की सावली येते, अशी पटकन सावली येऊन जाते. ही काही ना अंधश्रद्धा नाही आहे. जो ही सेवा करतो त्याला अनुभव येतो. गुरुचरित्र पारायण करताना कितीतरी स्वामी सेवेकरी केंद्रामध्ये महाराजांनी अन्नग्रहण केलं आहे, नैवेद्यानं उष्टवला आहे, महाराजांच्या पादुका दिसलेल्या आहे. ही श्रद्धा आहे, ही कुठली अंधश्रद्धा नाही. त्याच पद्धतीने व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करताना मला अजूनही आठवतं, एकवीस दिवसाचं जेव्हा मी ती सेवा केली होती सारखा असा पाण्याचा आवाज, खडकणाऱ्या लाटांचा आवाज मला यायचा. मला भीती वाटायची, पण ती सेवा मी सोडली नाही. मी मग व्यंकटे मग मी असं म्हणायची, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा असं म्हणून मग परत सेवेला सुरुवात करायची. तर खूप काही मिळावं म्हणून नाहीये, पण हा अनुभव आहे आणि बालाजी भगवानची सेवा होती आहे, ती साक्षात्कार ते आपल्या सूक्ष्म स्वरूपात ते आपल्याला बघत असतात, अजून काय पाहिजे. तर नक्कीच ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी आवर्जून करा. कुठल्याही महिन्या महिन्यात तुम्ही करू शकता, पण या मार्गशीर्ष महिन्यात केलं तर खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.